श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा, मनोकामना पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना. आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर या वर्षाची पहिली अमावस्या मौनी अमावस्या, तर आपल्या सवयी, विचार यांचा थेट परिणाम पैशाशी होतो. थोडा विचार करा की महिन्याच्या सुरुवातीला पगार येतो, पण शेवटी महिन्याच्या शेवटीला पगार कुठे गेलाय हेच कळत नाही. काही लोक कमी कमवूनही समाधानी असतात, तर काही लोक जास्त कमवूनसुद्धा ताणतणावामध्ये असतात. याचं कारण नशीब नाही, याचं कारण आहे ऊर्जा व्यवस्थापन. आपल्या आई, आजी एक गोष्ट नेहमी म्हणायचे की पैशालाही सवय लागते. पैशाला सवय लागते म्हणजे काय होतं? पैशाला सवय लागणे म्हणजे काय? तर जिथे शिस्त, स्वच्छता, आदर असतो तेथे पैसा, लक्ष्मी जी आहे ती थांबते. आणि जिथे तक्रार, नकारात्मक शब्द, पैसे असून देखील पैसे कमी पडत आहेत अशी भाषा, तेथून पैसे हळूच निघून जातात. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की मौनी अमावस्याला पॉकेटात ठेवायची एक साधी गोष्ट जी कुठल्याही खर्चाशिवाय तुम्हाला करता येणार आहे, कोणालाही करता येईल आणि तुमच्या पैशाकडे बघण्याची दृष्टी जी आहे ती बदलू शकाल तुम्ही. तर आजकाल बरेच लोक म्हणतात की हे सगळं जुन्या काळाचं आहे, पण जुन्या काळाच्याच काही गोष्टी आपण काही लोक आजही करतात. पण खरंच सांगू का की आजही जे मोठे व्यापारी, दुकानदार, सोनार आणि अगदी काही कॉर्पोरेट लोकंसुद्धा पॉकेट, तिजोरी, पर्स याबाबत खूप जागृत असतात. कारण की पैसा आकड्यापेक्षा आधी तो मनात स्थिर व्हायला लागतो. मौनी अमावस्या हा तो दिवस आहे ज्या दिवशी मन शांत असतं आणि एक नवीन सवयी रुजवायला सोपं जातं. तुमचं पॉकेट रिकामं का राहतं? कमवता तरी पैसे का टिकत नाही? कितीही मेहनत केली तरी अचानक खर्च का वाढतात? आज मी तुम्हाला सांगणार आहे की मौनी अमावस्याचा एक अत्यंत गुपित आणि प्रभावी उपाय.
हा उपाय स्वतः अनेक साधूंनी स्वामींच्या वाचनातून सांगितलेला आहे हा उपाय. तर मौनी अमावस्याला पॉकेटात ठेवलेली फक्त एक वस्तू पैसा चुंबकासारखा आकर्षित कर. काही जुने उपायच खूप सारे फायदे देऊन जातात. त्यामुळे उपाय अगदी साधा सोपा आहे, कोणीही करू शकतो. मौनी अमावस्या म्हणजे नेमकं काय? तर दोन हजार सव्वीसची पहिली अमावस्या ही रविवारी येत आहे. मौन म्हणजे फक्त बोलणं बंद करणं नाही. मौन म्हणजे विचारांची गती थांबवणं, मनाची चलबिचल थांबवणं आणि अदृश्य ऊर्जांशी जोड घेणं. अमावस्याला चंद्र पूर्णपणे अदृश्य असतो. शास्त्रानुसार चंद्र मन, अमावस्या मन रिकामं. म्हणूनच अमावस्या हा दिवस मनावर संस्कार करण्यासाठी सर्वोत्तम असतो. पैसा का टिकत नाही? तर बहुतेक लोक म्हणतात की मी मेहनत करतो पण पैसा जातो कुठे हेच कळत नाही. पण सत्य असं आहे की पैसा फक्त कष्ट पाहून येत नाही, तो ऊर्जा पाहून येतो. आपण पाहतो की बरेचसे लोक मेहनत करतात पण त्यांना त्याचं तेवढं फळ मिळत नाही. पैसा दूर जाण्याची कारणं जे आहेत तर ते पॉकेट व्यवस्थित नसणं किंवा पॉकेट नकारात्मक शब्द तुम्ही बोलणे, पैसे नाहीत, कमी पडतायत, अमावस्या पौर्णिमेला याचं महत्त्व न समजणं, लक्ष्मीला आदर न देणं. म्हणून स्वामी म्हणतात की जेथे लक्ष्मीचा मान नाही तेथे ती थांबत नाही. हळदच का? तर हळद म्हणजे फक्त स्वयंपाकघरातील पदार्थ नाही आहे. हळद म्हणजे पृथ्वी तत्व, सूर्य ऊर्जा, लक्ष्मी तत्व आणि संरक्षण कवच आहे. आयुर्वेदामध्ये अध्यात्मक सांगतं की हळद जी आहे ती नकारात्मकता शोषून घेतं आणि सकारात्मक कुंपण जे आहे ते वाढवतं. म्हणूनच योग्य दिवशी योग्य विधीने ठेवलेली हळद पैशासाठी ऊर्जा सकारात्मक बनवतं, तर ते चुंबकासारखे पैसे आकर्षित करतं. अखंड हळदच का? तर अखंड म्हणजे न तुटलेली, पूर्ण, अविभाजित. शास्त्र सांगतं की जे तुटलेलं आहे ते स्थैर्य देऊ शकत नाही. तुटलेली हळद, तुटलेली आर्थिक ऊर्जा. अखंड हळद अखंड धनप्रवाह. म्हणूनच तुम्हाला अखंड हळद घ्यायची आहे. अखंड हळद ही लक्ष्मी स्वरूप आहे. पॉकेटाचं महत्त्व म्हणजे पॉकेट म्हणजे आपली तिजोरी पैशाची. तुमची आर्थिक ओळख, तुमची धन ऊर्जा, तुमचं मिनी पॉकेट त्रिजोरी तिजोरी जी आहे ती पॉकेट. जर पॉकेट जर फाटलेलं, घाणेरडं, व्यवस्थित नसेल किंवा रिकामं असेल, जुने पावती चिठ्ठी काही असेल त्यामध्ये, तर ते व्यवस्थित नाही, तर लक्ष्मी तेथे थांबतच नाही. म्हणूनच मौनी अमावस्याला पॉकेट स्वच्छ करणं, लक्ष्मीला आमंत्रण करणं हा एक छोटा उपाय करा. विधी करताना भावना का महत्त्वाच्या असतात? देव शब्द ऐकत नाही, तो भावना ऐकतो. हळद ठेवताना जर मनात असेल की माझं नशीबच खराब आहे, तर उपाय करणं निष्फळ आहे. पण जर मनात असेल की मी प्रामाणिक आहे, मला स्थैर्य हवं आहे, त्यावेळेस उपाय जो आहे तो परिणाम देतो. उपाय परिणाम देतो. म्हणून स्वामी सांगतात की उपायापेक्षा भावना ज्या असतात त्या महत्त्वाच्या असतात. म्हणून प्रत्येक कार्य करत असताना मनापासून करणं महत्त्वाचं असतं. मौन अमावस्या का पाळायची असते? तर मौनी अमावस्या जी आहे ती शक्य असेल तर सकाळी एक तास मौन किंवा कमीत कमी बोलणं जे आहे ते करा. कारण की शब्द, ऊर्जा, खर्च आणि मौन ऊर्जा साठवण, साठवलेली ऊर्जा जी आहे ती हळदीत स्थलांतर होते आणि नंतर ती ऊर्जा पैसा आकर्षित करते. त्यामुळे हा उपाय करणार असेल तर हे जरूर करा की पैसा येण्याआधी काय बदल दिसतात तुम्हाला. तर अनेकांनी असे अनुभव सांगितलेले आहेत की मन त्यांचं शांत होतं, अनावश्यक खर्च जो आहे तो कमी होतो, विचार सकारात्मक होऊ लागतात, संधी दिसायला लागतात. तर हे सगळं म्हणजे लक्ष्मी येण्याआधीचं संकेत आहे. ज्यावेळेस तुम्ही अध्यात्माकडे वळता त्यावेळेस तुमचं मन जे आहे ते हळूहळू स्थिर व्हायला लागतं. तर हा उपाय कोणासाठी काम करत नाही? जे लोक फसवणूक करतात, मेहनत टाळतात, कायम तक्रार करतात, दुसऱ्यांच्या पैशावरती डोळे ठेवतात किंवा त्यांच्यासाठी हा उपायच नाही आहे. कारण की आपण प्रयत्न करतो प्रयत्नांना यश मिळण्यासाठी. लक्ष्मी जे आहे ते चारित्र्य पाहते, तुमचं मन पाहते, तुमचे कष्ट पाहते, मग लक्ष्मी येते. तर हा उपाय म्हणजे अंधश्रद्धा नाही आहे, जादू नाही आहे, तो आहे मन, ऊर्जा, शिस्त याचा संगम. जर तुम्ही योग्य मांग मार्गावरती असाल तर मौनी अमावस्या तुमचं नशीब जे आहे ते वळू शकते. त्यामुळे कष्ट प्रामाणिक ठेवा आणि असे साधे सोपे उपाय करा, नक्कीच त्याचे चांगले फळ तुम्हाला भेटतील. अशा पद्धतीने आपण पाहिलं की मौनी अमावस्याच्या दिवशी लक्ष्मी आकर्षित करण्यासाठी साधा सोपा उपाय. तर माहिती उपयुक्त वाटल्यास हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, फॅमिलीमध्ये जरूर शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील माहिती मिळेल. आपण लवकरच भेटूया अशाच काही उपयुक्त माहितीसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.